नमस्कार. तर चला, मी निकिता बनकर, एक गृहिणी, एक आई आणि एक स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी एक विद्यार्थिनीसुद्धा. आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा एक टॉपिक घेऊन आलेली आहे, जो की महिलांना अभ्यासामध्ये खूप साऱ्या अडचणी येतात, जसं की डिप्रेशन, ताणतणाव आणि घरगुती वादविवाद, आपले हजबंड वाईफमध्ये जे काही वादविवाद होत असतात, तसंच सासूसोबत आपले वादविवाद होत असतात. घरामध्ये खूप सारे डिप्रेशन असतं, लहान लहान मुलं असतात, त्यांचं पण पूर्णच त्यांचं आवरावं लागतं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत घरातली सर्व कामे करणं आणि त्यामध्ये आपलं एम पी एस सीचा किंवा तुम्ही जी कोणती स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल त्याबद्दलचा अभ्यास करणं हे खूप अवघड जातं. तर त्यामुळं मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेले. तर चला सुरुवात करूया. मी Nikita Dandge, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यामुळे मला पण एक नवीन प्रेरणा मिळते. कारण की माझ्यासारख्या खूप साऱ्या स्त्रिया आहेत की ज्या अभ्यास करून, घरचं काम करून, जॉब करून, कुणी कुणी महिला अशा आहेत की ते ड्युटीलासुद्धा जातात. तर बघा, मी त्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे की माझ्या पण माझ्या लाईफमध्ये सुद्धा खूप सारं डिप्रेशन आहे, खूप सारं म्हणजे खूप सारं सांगायचं झालं तर मी खूप सारे व्हिडिओसुद्धा टाकलेले आहे की बघा, आपण जर दिवसभरामध्ये कोणी कोणी महिला बघा सकाळीच उठता, सकाळी उठता सकाळी पाच किंवा सहाला, माझा टाईम जर झाला तर मी सकाळी सहा वाजता उठत असते. तर कुणी कुणी महिला अशा असतात की जे सकाळी पाचलाच उठून थोडंसं एक घंटा स्टडी करता, त्याच्यानंतर मग काय करता, थोडंसं घरातलं आवरता किंवा हजबंडचं टिफिन वगैरे करणं, मुलांचं टिफिन, मुलांचं आवरणं, त्यानंतर मग मुलं शाळेत वगैरे गेल्याच्यानंतर मग त्यांनी जेव्हा वेळ मिळेल त्यांना दोन तीन घंटे त्यामध्ये त्या अभ्यास करतात. ठीक आहे. तर ह्या वेळेमध्ये आपण काय केलं पाहिजे माहिती का, स्वतःसाठी सुद्धा वेळ काढला पाहिजे, जेणेकरून म्हणजे आपलं आरोग्य जे तंदुरुस्त आहे, जर आपण तंदुरुस्त राहिलो तर आपल्या घरातले सर्व व्यक्ती तंदुरुस्त राहतील. पण करायचं कसं, आपण स्वतःकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, कारण की आपल्यामुळं आपलं हे घर पूर्ण चालतं आहे. पण घरातली बाई ही जरी माणूस कमवतच जरी असला, ठीक आहे, पण घरातली बाई ही काय असते, एक लक्ष्मी असते. लक्ष्मीला जर घरामध्ये आदर किंवा आरोग्य चांगलं असेल तरच घरामध्ये लक्ष्मी टिकते, हे तुम्हाला पण माहिती असेल. कारण की पैसाच हा जो असतो तो घरातल्या व्यक्तीवर अवलंबून असतो. कसं तर घरातली लक्ष्मी महिला असते, हे माझं म्हणणे आहे. कुणाचं म्हणणं काही असो, पण माझं म्हणणं हे आहे की घरातली लक्ष्मी ही एक स्त्री असते. तुम्ही घरातल्या लक्ष्मीला जर चांगलं ठेवलं, त्यांना चांगली वागणूक दिली, त्यांना समजून घेतलं तर नक्कीच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकते. आणि हा माझा चांगला अनुभव पण आहे. तर त्याबद्दल तुम्हालाही चिंता करण्याची गरज नाही. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण रोजचं जे स्टडी करतो, म्हणजे कधी कधी डिप्रेशन येतं, खूप ताणतणाव येतो, काय होणार आहे, अभ्यास नाही झाला, अभ्यास नाही झाला, करायचं काय, तर टेन्शन नाही घ्यायचं. खूप सारे उपाय आहेत जे मी तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्ही प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यासारख्या महिला आणि माझ्यासारख्या महिला ज्या दैनंदिन जीवनामध्ये डिप्रेशनमध्ये, ताणतणावामध्ये जगत आहे आणि खूप सारं घरातील काम करून, मुलांना सांभाळून, आपल्या घरातील पूर्ण फॅमिलीला सांभाळून, घरातील सर्व कामे करून, सगळंच बघून, सगळंच म्हणजे सगळ्यांना समजून घेऊन खूप सारं डिप्रेशनमध्ये आणि थोडंफार आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या स्वप्नासाठी लढत आहे, अशा स्त्रियांसाठी हा व्हिडिओ आहे. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग बघा, आता तुम्ही दिवसभरामध्ये काम करता, ठीक आहे, पण दिवसभरामध्ये तुम्ही जे काम करता असता तुम्ही थकून जाता. मी सुद्धा मी दिवसभर घरामध्ये काम करते आणि मला जेव्हा स्टडीला वेळ मिळाला, मला स्टडीला अकरा ते एक वाजेपर्यंत वेळ मिळतो, कारण की मी सकाळी नऊ वाजता मुलाला सोडवते शाळेमध्ये आणि त्यानंतर मग बाकीची राहिलेली कामे जसं की स्वयंपाक तर झालेला असतो, मग जसं की कपडे धुणे, भांडी घासणे, घरातली फरशी, साफसफाई, तर एवढे मी एक दीड घंट्यामध्ये करून टाकत असते. मग राहिला माझ्याकडे अकरा साडे दहा अकरा वाजता, मग त्या वेळेमध्ये मी अकरा ते एक वाजेपर्यंत मी स्वतःसाठी सुद्धा थोडा वेळ देते आणि अभ्यासासाठी सुद्धा, म्हणजेच माझ्या स्वप्नासाठी. माझं स्वप्न असं आहे की मला हे कलेक्टर बनायचं आहे, कलेक्टर बनायचं आहे, पण ठीक आहे, माझी स्टडी चालू आहे, थोडं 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 करून होईल. पण खूप सारे लोकं जे असतात ते नावसुद्धा ठेवतात मला, पण मला त्यांच्याशी काही घेणं नाही आहे. मला मला माझ्या स्वप्नाकडे जायचं आहे, समोर व संघर्षाच्या दिशेने जायचं आहे. कुणी काही म्हणो, महिलांना माझं हेच एक आवेदन आहे, कुणी काही म्हणा, तुम्हाला कितीही टॉर्चर करा, कोणी लोक हसले तरी चालेल, पण आपण आपला रस्ता सोडायचा नसतो, आपण संघर्षाच्या दिशेने चालायचं असतं. कारण की ते लोकं तेच असतात जे आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात आणि जेव्हा आपण कोणत्या तरी पदवा पदावर किंवा एखाद्या पोस्टिंगवर जातो आणि जेव्हा आपल्याला नोकरी जॉईन होते तेव्हा तेच लोकं आपल्या मागे मागे सुद्धा हिंडतात. तर आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि टेन्शन न घेता आपण आपल्या इच्छेने आपल्या मनावर ताबा ठेवून आपलं स्टडी रेग्युलर ठेवलं पाहिजे. तर मी तुम्हाला काही उपाय सांगते. हे बघा, आता तुमचं काम वगैरे आवरल्याच्या नंतर तुमचे मुलं असतील ते शाळेत जात असतील किंवा तुम्ही घरचं काम आवरून ऑफिसला जात असाल किंवा घरच्या गृहिणी असाल तर त्यांच्यासाठी पण मी वेगवेगळे व्हिडिओ बनवणार आहेत. पण तसं मी तुम्हाला दोन तीन सांगते की जे टिप्स जेणेकरून तुम्ही ते फॉलो कराल. बघा, तुम्हाला दहाच्या किंवा अकराच्या नंतर टाईम मिळत असतो, ठीक आहे. मग त्या टायमामध्ये तुम्ही काय करायचं, तुमचं तुमच्या आरोग्यावर थोडंसं ध्यान द्यायचं आणि मग अभ्यास पण त्यासोबत करायचा. कसं करायचं बघा, आपल्याला आपण अर्धा घंटा तरी जेवणासाठी देत असतो, तर अर्धा घंटामध्ये आपण आपलं जेवण करून अर्धा घंटा थोडासा रेस्ट करायचा, थोडासा रेस्ट करायचा, थोडंसं आराम करायचं. मग त्यानंतर तुम्ही परत स्टडी करू शकता. स्टडी असं करायचं की प्लॅनसहित, प्लॅन असला पाहिजे स्टडीचा, जेणेकरून मग तुमचा जास्त वेळ जाणार नाही त्यामध्ये. स्टडीचा प्लॅन म्हणजे काय, तुम्ही पहिलेच तुमचं स्टडीचं एकदम चांगलं नियोजन करून ठेवलं पाहिजे की हो मला आज कशाचा अभ्यास करायचा आहे, आणि जेणेकरून तुम्हाला त्या अभ्यासामुळं पुढं भरपूर वेळ दे दुसऱ्या विषयासाठी सुद्धा देता येईल, तर त्यामुळं तुम्ही ते करू शकता. आणि तसंच की पुढं तुम्ही एक घंटा ते स्टडीसाठी दिला पाहिजे. आणि मग परत तुम्हाला जेव्हा मग अजून दोन एक घंटा तुमच्यासाठी उरतो, मग त्या वेळेमध्ये तुम्ही परत थोडंफार रेस्ट करून आणि परत थोडंफार अभ्यास करायचा. थोडंफार अभ्यास म्हणजे काय, थोडंसं वाचन किंवा तुमचं नोट्स वगैरे काढणं एक घंट्यामध्ये, असं थोडंफार केलं पाहिजे. मग त्यानंतर मग तुम्हाला मग बाकीची कामं असतात दुपारच्या वेळेत. दुपारच्या वेळेत कुणी कुणी महिलांना वेळ मिळत असला तर त्यांनी थोडाफार अभ्यास केला पाहिजे आणि स्वतःसाठी पण वेळ दिला पाहिजे. कारण की स्वतःसाठी वेळ म्हणजे काय, स्वतःची आवड, आपल्याला आवड असते काही काही खाण्याची किंवा काही बनवण्याची, वेगवेगळ्या आवडी, तर त्याच्यावर पण ध्यान दिलं पाहिजे. कारण की आपल्याला जे हे जीवन आहे ते एक वेळेसच मिळत असतं बघा. आपल्याला माहिती का आपल्याला किती वेळेस मिळणार आहे जिंदगी? नाही. आपल्याला माहिती आहे आता सध्या आपल्याला जीवन मिळालेलं आहे, आपण ते जगून घेतलं पाहिजे. आपण आपल्या छंदावर, आपल्या आवडीवर पण ध्यान दिलं पाहिजे. फक्त अभ्यास अभ्यास करायचं नाही, तर अभ्यास करून सगळं सांभाळून एक स्त्री सगळं करू शकते. मी सुद्धा सगळं ॲडजस्ट करते आणि दुपारच्या वेळेमध्ये मी खूप सारा म्हणजे मला जेवढं होईल अभ्यास तेवढा अभ्यास मी करत असते. मी जास्त डिप्रेशन घेत नाही. तुम्ही जर जास्त डिप्रेशन घेतलं तर खूप ताणतणाव येतो, येतो मान्य आहे, पण तो सोडून दिला पाहिजे. तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, सकाळी तुम्हाला वेळ नाही मिळाला व्यायामासाठी, ठीक आहे, सकाळी व्यायाम करणं, तर व्यायामासाठी वेळ नाही मिळाला, तुम्ही तो व्यायाम दुपारीसुद्धा करू शकता. म्हणजे कसं, काम वगैरे आवरल्याच्या नंतर घरातील सगळे व्यक्ती बाहेर गेलेले असतात, कुणी कामाला गेलेले असतात, मुलं शाळेत गेलेले असतात, मग तुम्ही काय करू शकता, मग थोडासा रेस्ट केला पाहिजे, थोडासा व्यायाम केला पाहिजे स्वतःसाठी. कारण की व्यायाम केल्याने काय होतं, एकदम मूड फ्रेश असतो. मग त्यानंतर मग तुम्ही जेवण वगैरे तुमचं स्टडी जेवढा होईल तेवढा करण्याचा प्रयत्न करायचा. जास्त प्रेशर घ्यायचं नाही. जास्त प्रेशर घेतलं ना तर आपल्यालाच तर तो टेन्शन होतं ना, आपल्या घरात आपणच चिडचिड करतो दुसऱ्यांवर, मग ते दुसऱ्यांवर चिडचिड केल्याच्यानंतर ते दुसरे पण आपल्यावर चिडचिड करतात. त्या कारणामुळं आपण स्वतःवर ध्यान दिलं पाहिजे. आणि खाण्याच्या बाबतीत तुम्ही जेव्हा अभ्यासाला बसता, ठीक आहे, अभ्यासाला बसण्याच्या वेळेस मग तुम्ही थोडंसं तुमच्याजवळ, आता आपल्या परिस्थितीनुसार आपल्याकडे काय आहे खाण्याला ते एकदा अवलंबून असतं, ठीक आहे. तर मग आपल्या परिस्थितीनुसार आपल्या आपण एखादं फळं, एखादं पेरू म्हणा किंवा सफरचंद किंवा केळी असं एक दोन फळं स्वतःसाठी ठेवलं पाहिजे. कारण की आपण अभ्यास करताना ते खाल्लं पाहिजे, जेणेकरून आपल्याला म्हणजे काय होतं माहिती का, फळामध्ये खूप चांगलं पॉवर असतं आणि फळं खाल्ल्याच्यानंतर मग आपल्याला थोडंसं आपल्या आरोग्याला पण लाभ मिळतो. तसं तुम्ही काकडी खाऊ शकता, बसल्या बसल्या पुस्तक वाचताना काकडी खाऊ शकता किंवा पेरू, सफरचंद, सगळं म्हणजे असे जे काही फळ आहेत ते तुम्ही खाऊ शकता. किंवा डाळिंब झालं, ग्रेप झालं, अंगूर झालं, एखाद्या डब्यामध्ये काढून टेबलवर ठेवायचं आणि अभ्यास करता करता तुम्ही ते खायचं. म्हणजे काय आहे की अभ्यास करता करता आपलं थोडंसं जेवण पण होतं आणि आपला अभ्यास पण होतो. तर हे सारे खूप सारे टिप्स आहेत अजून. आणि अजून बघा, तुम्ही संध्याकाळी जेवायच्या टायमाला संध्याकाळी जेवण करता त्यासोबत पण काहीतरी बीट वगैरे काहीतरी खाल्लं पाहिजे किंवा काकडी म्हणा, तर तुम्ही ते खाल्लं पाहिजे. किंवा मेथीची भाजी, कच्ची मेथीची भाजी खाणं खूप चांगलं असतं बघा, तर ते सुद्धा खाल्ली पाहिजे. आणि मग संध्याकाळी झोपायच्या टायमाला तुम्ही जर कोणी कोणी महिला संध्याकाळून अभ्यास करता तर खूप सारं जर रात्रीचं तुम्ही अभ्यास करत असाल तर खूप रात्र जागायचं नाही. कारण काय होतं माहिती का, रात्रीचं खूप सारं जागल्याने आपल्यावर म्हणजे ताणतणाव निर्माण होतो. रात्रीचं जा जास्तीत जास्त रात्रीचं जागल्याने प्रयत्न करायचा सकाळी जास्तीत जास्त लवकरात लवकर कामावरून अभ्यास करण्याचा. कारण की एक तर गृहिणी असतो आपण, घरातले सगळे कामं आवरावं लागतात आणि संध्याकाळी आपल्याला आराम पाहिजे असतो. आणि जर आपल्याला आराम नाही मिळाला, आपण जास्तीत जास्त वेळ रात्रीचं जागरण केलं तर तो आपल्या शरीरासाठी घातक असू शकतो. कारण की मी सुद्धा केलेलं आहे असं आणि त्याचा परिणाम मला खूप भोगावं लागलेला आहे तो परिणाम. तर त्यामुळं मी आता बंद केलं आहे आणि मी आता जास्तीत जास्त सकाळचंच बघते. सकाळी जेवढं स्टडी होईल तेवढं होईल. कारण की बघा, आपण एक गृहिणी आहे, आपल्याकडून संघर्ष होईल तितका होऊ शकतो, पण मग जास्तीत जास्त एवढा प्रयत्न करायचा की आपण कमी वेळेत जास्त अभ्यास केला पाहिजे. ठीक आहे, त्यावर पण मी व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.